नमस्कार मंडळी, गुरुवर्य रमाकांत आचरेकर सरांच्या स्मृतीस्थळाचं अनावरण काही दिवसांपूर्वी झालं. तो कार्यक्रम आपण सगळ्यांनी बघितला असेल, काहींनी टीव्हीवर काहींनी युट्यूबवर बघितला असेल. त्या कार्यक्रमात एक हृदयद्रावक प्रसंग घडला आणि तो प्रसंग होता सचिन तेंडुलकर आणि vinodkambali यांची स्टेजवर झालेली भेट. मंडळी, vinodkambali यांची अवस्था आज काय आहे हे बघून आपल्या सगळ्यांना वाईट वाटलं. दोघंही सचिन आणि विनोद दोघंही तितकेच टॅलेंटेड, पण सचिन कुठल्या कुठे निघून गेला आणि विनोद मात्र आज परिस्थितीशी झुंजतोय. vinodkambliची ही अवस्था का झाली याचं कारण प्रत्येक जण आपापल्या परीने शोधतंय, पण त्याचं मुख्य कारण म्हणजे काही गोष्टींचा अभाव विनोदमध्ये होता आणि सचिन मात्र त्या सगळ्या गोष्टींपासून लांब राहिला. दूरदृष्टी, विनयशीलता, योग्य मित्र किंवा सहकारी आणि संयम, मित्रांनो या चार गोष्टी आयुष्यात पुढे जाण्यासाठी आवश्यक असतात. केवळ गुणवत्ता असून चालत नाही, तर त्या गुणवत्तेबरोबर तुमची दूरदृष्टी असावी लागते, संयम असावा लागतो, तुम्ही योग्य सहकारी निवडावे लागतात आणि इतकंच नाही तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे विनयशीलता असावी लागते. हे सगळे चारीच्या चारी गुण सचिनमध्ये होते आणि त्यामुळे सचिन आजही प्रेक्षकांच्या किंवा क्रिकेट प्रेमियांच्या हृदयावर राज्य करतोय. विनोद मात्र काळाच्या पडद्याआड झाला आणि काल जेव्हा तो दिसला तेव्हा त्याची ती शारीरिक अवस्था कोणालाही बघवेनाशी झाली होती. मंडळी, क्रिकेटच्या मैदानात किंवा क्रिकेटच्या क्षेत्रामध्ये हे दोन जिवलग मित्र, तशीच काहीसं आपल्याला राजकारणात देखील बघायला मिळतंय मित्रांनो. देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे हे दोघं खूप जिवलग मित्र. म्हणजे फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांच्या सोबतच्या मैत्रीचा अनेक वेळा उल्लेख केलेला आहे की उद्धव ठाकरे हे माझे जवळचे मित्र आहेत, अगदी जीवस्य कंठस्थ मित्र आहेत असं फडणवीस यांनी म्हटलं होतं. पण मित्रांनो, फडणवीस सचिन सारखे पुढे गेले आणि राज्याचे पुन्हा मुख्यमंत्री झाले. उद्धव ठाकरे यांची अवस्था आज vinodkambali सारखी झाली नाही का?
vinodkambali ज्या पद्धतीने शारीरिक व्याधींशी झगडतोय त्याच पद्धतीने उद्धव ठाकरे कुठेतरी राजकीय व्याधींमध्ये ग्रस्त झाले आहेत का, अशी शंका येते. मंडळी, आपल्याला आठवत आहे दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक. ती निवडणूक भाजप आणि शिवसेना हे वेगवेगळे लढले होते आणि त्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेचं खऱ्या अर्थाने नेतृत्व केलं होतं. त्या निवडणुकीत शिवसेनेला त्रेसष्ट जागा मिळाल्या होत्या. या जागा जास्त होत्या मित्रांनो, कारण त्या अगोदर एकोणीसशे पंच्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेला त्र्याहत्तर जागा मिळाल्या होत्या. पण त्यावेळेस स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा करिश्मा होता, बाबरीची पार्श्वभूमी होती, मुंबई दंगलीची पार्श्वभूमी होती. त्यावेळेस बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली ती जी निवडणूक लढवली गेली तिथे शिवसेनेला त्र्याहत्तर जागा मिळाल्या. पण दोन हजार चौदा मध्ये बाळासाहेबांचा करिश्मा नव्हता, बाबरी दंगलीची पार्श्वभूमी नव्हती. त्यावेळेस उद्धव ठाकरे यांनी त्रेसष्ट जागा मिळवल्या होत्या स्वबळावर आणि त्यांनी आपली गुणवत्ता तिथेच दाखवून दिली होती की हो, माझ्यात गुणवत्ता आहे. ज्या पद्धतीने vinodkambali हा मैदानात खेळायचा, पुढे जाऊन चौ चौकार षटकार मारायचा, अगदी तशीच कामगिरी उद्धव ठाकरे यांची होती. अर्थात भाजपनेही चांगली कामगिरी केली होती. भाजपने त्यांचा सचिन पुढे आणला होता, तो अर्थातच देवेंद्र फडणवीस. आणि अशा प्रकारे एका बाजूला vinodkambali म्हणजे उद्धव ठाकरे आणि दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीस म्हणजे सचिन तेंडुलकर. कदाचित या राजकारणातला vinodkambali हा सचिनपेक्षा किंचित सरसही होता, कारण त्याने केवळ संघटना, वडिलांकडून मिळालेली संघटना ही हातात घेतली नव्हती, तर ती योग्य प्रकारे राबवली होती. आणि तिथे मित्रांनो vinodkambliची पडझड, राजकीय vinodkambliची पडझड सुरू झाली का? कारण तो क्षण होता आपली गुणवत्ता आजमावायचा. त्यावेळेस भाजपला एकशे बावीस जागा मिळाल्या होत्या आणि शिवसेनेच्या पाठिंब्याशिवाय भाजप सत्तेत बसू शकत नव्हता. सचिनला त्याची खेळी दाखवायला वाव नव्हता, पर्याय नव्हता जर शिवसेनेने पाठिंबा दिला नसता. आणि तिथे हे दोन मित्र म्हणजे राजकारणातले सचिन आणि vinodkambali, अर्थातच फडणवीस आणि उद्धव ठाकरे एकत्र आले, सरकार स्थापन झालं. त्यावेळेस कदाचित उद्धव ठाकरे आणि यांनी असा विचार केला असता की आपण भाजपच्या सरकारला बाहेरून पाठिंबा देऊ आणि आपली पक्ष संघटना अधिक बळकट करू. स्वबळावर यावेळेस दोन हजार चौदा मध्ये त्रेसष्ट जागा मिळवल्यात, कदाचित भविष्यात स्वबळावर आपण सत्तेत येऊ. ही दूरदृष्टी जर उद्धव ठाकरे यांनी त्यावेळेस ठेवली असती तर तर मित्रांनो आजचं चित्र कदाचित वेगळं दिसलं असतं, वेगळं दिसलं असतं. पण त्या दूरदृष्टीचा अभाव तिथे दिसून आला. मंडळी, त्यावेळेस उद्धव ठाकरे सत्तेत गेले, अगदी ठीक आहे, निर्णय घेतला सत्तेत जाण्याचा. आता तिथे मित्रांनो संयम या गुणवत्तेची आवश्यकता होती. तुम्ही सरकारमध्ये होतात, युतीच्या सरकारमध्ये होतात, भाजप सोबत सत्तेत होतात, अशा वेळेस प्रत्येक गोष्टीत संयम बाळगणं आवश्यक होतं. पण दैनिक सामनामधून आपल्याच सरकारवर टीका करायची, आपल्याच सरकारला धारेवर धरायचं, मित्र पक्षातले सर्वोच्च नेते नरेंद्र मोदी, अमित शाह यांच्या उकाळ्या पाकाळ्या काढायच्या, या ठिकाणी संयम सुटलेला होता मित्रांनो, संयम सुटला होता. आणि तो संयम सुटला होता त्याचे परिणाम हळूहळू युतीवर दिसायला लागले होते. दुसऱ्या बाजूला जे सहकारी निवडले ते सहकारी खड्ड्यात घालणारे होते मित्रांनो. सकाळी नऊ वाजता वाजणारा भोंगा हा त्यावेळेस युतीमध्ये मिठाचा खडा कसा पडेल याचेच प्रयत्न करत होता. दैनिक सामनामधून भाजपवर टीका करताना त्याने हेच नेमकं केलं की शिवसेना भाजपमध्ये वितुष्टता निर्माण होईल आणि तिथे उद्धव ठाकरे यांची मित्र सहकारी निवडण्याची जी काही क्वालिटी होती ती फसली, ती फसली मित्रांनो. त्या ठिकाणी जर उद्धव ठाकरे यांना योग्य सल्ला देणारा, त्यांचा त्यांच्या कलेनं न घेता की इथे खड्डा आहे तिथे उडी मारू नका हे सांगणारा सहकारी मिळाला असता तर आज परिस्थिती काहीतरी वेगळी होती, वे, वेगळी दिसणार होती मित्रांनो. आणि असं होत असताना मित्रांनो दोन हजार एकोणीस एवढं सगळं झालं, सातत्याने टीका होत होती, पण फडणवीस मात्र मैत्रीला जागले होते. दोन हजार एकोणीस मध्ये विधानसभा निवडणुकीत युती करू नका असं अमित शहा, मोदी यांनी सांगितलं होतं, पण फडणवीस यांनी आपल्या मित्रासाठी आग्रह धरला, कांबळीसाठी आग्रह धरला की नाही आपण युती करावी, आणि युती झाली. आता त्या ठिकाणीही संयम याचा अभाव दिसला मित्रांनो, संयमाचा अभाव दिसला. चटकन काहीतरी मिळतंय, चटकन प्रसिद्धी मिळते, फेम मिळतंय, तर त्याच्या मागे उद्धव ठाकरे नावाचा कांबळी धावत गेला आणि यावेळेस जे सहकारी निवडले ते सहकारीही चुकीचे होते, ते सहकारी चुकीचे होते. आणि महायुतीमध्ये उद्धव ठाकरे जेव्हा गेले त्यावेळेस हे कळलं की त्यांनी सचिन सारखा मित्र गमावला आणि दुसऱ्या बाजूला जे नवीन सहकारी निवडले ते सहकारी आप उद्धव ठाकरे यांचं भलं करणारे नव्हते, तर त्यांचा राजकीय फायदा घेणारे होते आणि तो राजकीय फायदा घेईपर्यंतच हे मित्रत्व होतं. लोकसभेच्या निवडणुकीत ते दिसलं मित्रांनो, पण झालं काय, उद्धव ठाकरे नावाचा कांबळी हा हळूहळू गलित गात्र झाला आणि विधानसभा निवडणुकीत दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत हा कांबळी जो आपण स्टेजवर बघितला अगदी तसाच झाला होता. काय कमी होती मित्रांनो? सगळ्यात मोठी कमी होती ती विनयशीलतेची, विनयशीलतेची कमी होती. देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर मैत्री तोडली, युती तोडली. अशा वेळेस देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल अपशब्द वापरणं टाळायला पाहिजे होतं. भाजपबद्दल, मोदी अमित शहाबद्दल कुठल्याही शब्दात टीका टिप्पणी टाळायला पाहिजे होती, ती नाही जमली. तिथे विनयशीलता उद्धव ठाकरे यांना नाही जपतात आणि तो त्यांच्या एकंदरीत राजकीय पराभवाचं मुख्य कारण ठरलं, मुख्य कारण ठरलं जे vinodkambali बद्दल झालं. अर्थात विनोद का जेव्हा पीकवर होता, चांगला परफॉर्मन्स करत होता, त्यावेळेस मीडियाने त्याला डोक्यावर धरलं होतं मित्रांनो, आणि तिथे विनोद वाहत गेला. राजकारणातल्या vinodkambaliची अवस्था काही वेगळी नव्हती मित्रांनो.
भाजपच्या विरोधात गेल्याबरोबर मीडियाने उद्धव ठाकरे यांना डोक्यावर धरलं. अगदी उद्धव ठाकरे यांच्याकडे सहानुभूती आहे इथपर्यंत मीडिया उद्धव ठाकरे यांचा जय जयकार करत राहील, खोटं फसवत राहिली की तुम्हीच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार. अगदी काल परवापर्यंत हेच चालू होत. पण विधानसभेचे निकाल लागले आणि मीडियाने उद्धव ठाकरे यांना खाट करून खाली उतरवलं, खाट करून खाली उतरवलं. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीच्या अगोदर मीडिया रिपोर्ट बघा, उद्धव ठाकरे यांची सहानुभूती नष्ट झाली आहे असं हाच मीडिया सांगत होता. ही अवस्था झाली का मित्रांनो, का झाली? कारण समोर कांबळी आठवा, मग त्याचं कारण कळेल. दुसऱ्या बाजूला मित्रांनो फडणवीस मात्र सचिनचे गुणधर्म अंगात ठेवून वागत होते. सचिनने दाखवलेली दूरदृष्टी की नाही, आपल्याला सराव करायचा आहे, आपल्याला क्रिकेट व्यतिरिक्त काही नाही करायचंय. फडणवीस यांनी तेच केलं, राजकारणा व्यतिरिक्त काही काही नाही आणि राजकारण हे जनकल्याणासाठीचं राजकारण करायचं. तिथेच फडणवीस सराव करत राहिले. ही त्यांची दूरदृष्टी होती. कमालीचा संयम दाखवला. विरोधी पक्ष नेतेपद मिळालं, आनंदाने स्वीकारलं. मी नाही स्वीकारणार असं नाही म्हणाले. मुख्यमंत्री होते, पुन्हा मुख्यमंत्री होण्याची संधी मिळाली होती पण ती गेली. उपमुख्यमंत्री पद स्वीकारलं, अजिबात त्यांनी गडबड केली नाही. हा कमालीचा संयमपणा जो सचिनकडे होता तो फडणवीसांनी दाखवला. योग्य सहकाऱ्यांची निवड केली मित्रांनो. एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील, आज तेच सगळे सहकारी ते कधी काळी त्यांना दूषणं लावली गेली, पण आज तेच सहकारी देवेंद्र फडणवीस यांच्या मागे उभे राहिले आणि फडणवीस मुख्यमंत्री झाले. योग्य सहकाऱ्यांची निवड केली मित्र. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कमालीची विनयशीलता. इतकी टीका झाली, टरबुजा म्हटलं गेलं, अगदी फडणवीस यांच्या पत्नीवर अश्लाघ्य भाषेत टीका झाली, पण फडणवीस यांनी आपली विनयशीलता सोडली नाही. त्यांनी कधीही टीका करताना एक शब्दही वावगा वापरला नाही. आणि इथे फडणवीस सचिन सारखे यशाची कमान चढत गेले, यशाची कमान चढत गेले आणि आज मुख्यमंत्री पदावर जाऊन बसले. मंडळी, राजकारण असेल, क्रिकेट असेल, काही वेगळं नसतं मित्रा.
हे सगळं समाजकारण असतं. समाजात घडणारी उदाहरणं ही आपल्याला अन्य ठिकाणीही दिसत असतात. गरज असते फक्त डोळे उघडे ठेवून बघण्याची. आठवा मित्रांनो, विनोदला बघून हळहळलात ना? आमचंही तसंच आहे. आज उद्धव ठाकरे यांची परिस्थिती बघून वाईट वाटतं, पण काय करणार, त्याला जबाबदार इतर कोणी नाहीत, ते स्वतःच आहेत, जसं विनोद आहे. असो, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.